देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत देशभरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने सेवा पंधरवडा म्हणून विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहे. कोपरगाव शहरातही माजी आमदार स्नेहलता कोल्हे आणि युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून आज शनिवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी कोपरगाव शहरातील बाजारतळ येथील नगरपालिकेच्या कोंडवाड्यातील बेवारस जनावरांना भाजपच्या वतीने चारा वाटप करण्यात आले. मात्र यावेळी कोंडवाड्याची व जनावरांची दयनीय अवस्था पाहून भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते चांगलेच संतापले. त्यांनी नगरपालिकेच्या निष्काळजी कारभारावर थेट रोष व्यक्त केला. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष वैभव आढाव यांनी जोरदार हल्लाबोल करत सांगितले की प्रशासक राजमध्ये प्रशासनावर कुणाचाही वचक राहिलेला नाही. सध्या नगरपालिकेचे अधिकारी खुर्च्यावर बसून आहेत आणि नागरिक त्रस्त आहेत अशी परिस्थिती असून लोकप्रतिनिधी गल्लोगल्ली नारळ फोडत फिरतात, पण त्यांनी एखादा नारळ पालिका प्रशासनावरही फोडायला हवा, अशा शब्दात आमदार काळे यांचे नाव न घेता आढाव यांनी त्यांच्यावर थेट निशाणा साधला. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसापासून सेवा पंधरवाडा भारतीय जनता पार्टीने सुरू करण्यात आलेला आहे. 17 सप्टेंबरपासून याची सुरुवात झालेली आहे. तर 2 ऑक्टोबर गांधी जयंती तसेच लालबहादूर शास्त्री जयंती यावेळी त्या पंधरवाड्याचा समारोप होणार आहे. त्यामध्ये विविध सामाजिक कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीने घेण्यात आलेले आहे. तर त्या कार्यक्रमापैकी आज एक आम्ही कार्यक्रम ठेवला होता की गोशाळेत चारा वाटपाचा. तर आज काही आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितले बुवा नगरपालिकेने गेल्या महिन्याभरापासून गायांना त्यांच्या वासरांना पकडलेलं आहे, तर तिथं आपण यावेळेला चारा वाटप करू. तर इथं आल्यानंतर परिस्थिती बघितली तर गाया पूर्ण म्हणजे एकदम जाम झालेल्या, आजारी पडलेल्या, काही गायांच्या शेणामधून ब्लडिंग होऊ राहिलं, अशी वाईट परिस्थिती आहे. चाराचं तर अजिबात त्यांना मुबलक चारा नाही, पाण्याची व्यवस्थित सुविधा नाही, स्वच्छता व्यवस्थित नाही. तर असं बघितल्यानंतर गेल्या 4 वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासक राज आहे. तर प्रशासक राज असताना कुणालाही या प्रशासक राजवर अधिकार नाही, त्याला अधिकार फक्त स्थानिक आमदारांनाच आहे. का तेच त्या प्रशासनावर वचक पाडू शकतात. असे काही कामं आहे की ते कामं कधी झालेले नाही, त्या कामांचे उद्घाटन 4-4 5-5 वेळेला झालेले आहे. आज नगरपालिकेची निवडणूक लागली म्हणून तुम्ही पूर्ण शहरामध्ये असे कामं करताय, पण मला बोलण्याचा अधिकार म्हणजे आम्ही सुद्धा आमच्या भाईयांनी, दादांनी, वहिनींनी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना तुमचं काम करायला लावलं होतं 2024च्या निवडणुकीमध्ये. आम्ही तुमचं प्रामाणिक काम केलं, त्या हक्काने आम्ही बोलतोय की ते काम केलं म्हणूनच तुम्ही 1.25 लाखाच्या लीडपर्यंत पोहोचलेले आहात. मग आमचा पण अधिकार आहे की शहरात काय चालू आहे, कुठं जावा, गल्ली बोळ्यात जावा, रस्त्याची दुरवस्था आहे, कामांची एकदा क्वालिटी जर बघितली तर अगदी ढिसाळ क्वालिटी आहे कामांची, तर त्यात सुधारणा व्हावी अशी आमची माफक विनंती आहे.
कोंडवाडा आता ते कर्मचारी बिचारे ते काय करणार आहे? पाच जो हा सेंटर भाग आहे दोन वार्डाचा, 4 आणि 6चा, इकडं 5,000 लोकवस्ती आहे, तिकडं 5,000 लोकवस्ती आहे. आमच्या भागासाठी अवघे 3 कर्मचारी, मुकादम सुद्धा अक्षरशः वैतागलेला आहे, ते सारखं त्याला दवाखाना करायची पाळी आलेली आहे. म्हणजे प्रशासक म्हणजे फक्त खुर्च्यांवर बसलेले आहे, त्रस्त नागरिक आहे आणि नगरपालिकेचे कर्मचारी. प्रशासक फक्त मला असं वाटतंय फक्त मलिदा खायला आहे का काय ते समजाना.
आपण जर बघितलं तर नवरात्रीचा उत्सव जवळ आहे आणि शहरामध्ये अनेक मोकाट जनावरांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. कसं पाहता या सगळ्या गोष्टींना?
आता दिसतंय नगरपालिका समजा पकडती जनावरं, पण मग त्या तुलनेने इथं 15-20च जनावर आहे, बाकीच्या जनावरं जाता कुठे, तो एक प्रश्न आहे. आमचं आव्हान आहे नगरपालिकेला की तुम्ही एकदा ज्या मोकाट जनावरांची आकडेवारी काढा. आता तुम्ही तर CCTV बसवलेलीच आहे, ते जनावरं नक्की जाता कुठे? पण तुम्ही फक्त दाखवताय व आम्ही इतके जनावर पकडतोय, तितके जनावर पकडतोय. लोकांची ज्या समस्या आहे त्या आहेच, त्या ऐरणीवर सोडलेल्या आहे तुम्ही. मी कोपरगाव शहरातील सुज्ञ नागरिकांना विनंती करतो, आपण जे व्यापाऱ्यांना देखील विनंती करतो, आपण जे आपल्या दुकानासमोर आलेल्या जनावरांना ज्या पद्धतीने घास चारा खाऊ घालता त्या पद्धतीने तुम्ही आता शहरापासून जवळच आहे, ग्रामदैवत आहे आपलं लक्ष्मी मंदिर, त्याच्या शेजारीच हे कोंडवाडा आहे, त्या ठिकाणी येऊन आपला घास चारा जर दिला तर बरं होईल. प्रत्येक भागामध्ये ज्या पद्धतीने नारळ फोडून उद्घाटन करतायत त्याच पद्धतीने तुम्ही नगरपालिकेत जाऊन प्रशासनावर देखील नारळ फोडा, अशी आमची विनंती आहे.